तुम्ही जर आपल्या भारत देशावरती थोडंसं जरी प्रेम करत असाल आणि ते प्रेम निशुल्क पद्धतीने अगदी सहजपणे व्यक्त करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपल्या भारत देशावरचं प्रेम व्यक्त करण्याचा अतिशय साधा, सोपा, सरळ आणि निशुल्क मार्ग मी आता तुम्हाला सांगणार आहे. नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. जशी आपली प्राचीन मंदिरं ही भारताचं सौंदर्य आणि वैभव आहे, तशीच आपली भारतीय संस्कृती, आपले भारतीय वस्तू, आपले भारतीय मोबाईल ॲप्लिकेशन्स हे सुद्धा आपल्या भारताचं सौंदर्य आणि वैभव आहे. तुम्ही जर आपल्या भारत देशावरती थोडंसं जरी प्रेम करत असाल आणि ते प्रेम निशुल्क पद्धतीने अगदी सहजपणे व्यक्त करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजच्या ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक नवीन विषय सांगणार आहे. तुम्ही नक्की व्हॉट्सॲप वापरत असाल. या आपल्या भारत देशामध्ये व्हॉट्सॲपचे 52 करोडपेक्षा जास्त वापरकर्ता आहेत किंवा युजर आहेत. या 52 कोटी लोकांकडून प्रत्येक व्यक्तीकडून जरी व्हॉट्सॲपला महिन्याला 10 रुपये जरी मिळवून देण्यात आले तरी आपण कल्पना करू शकता की व्हॉट्सॲपद्वारे आपण परदेशामध्ये किती पैसे भारतामधून पाठवत आहोत. आणि ह्या व्हॉट्सॲपला संपूर्णपणे पर्याय असणारं एक भारतीय मोबाईल ॲप्लिकेशन मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्याचं नाव आहे Arattai. या Arattai ॲपमध्ये काय काय फीचर्स आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय काय वापरायला मिळणार आहे हे सर्व मी आता तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन दाखवणार आहे. आपल्याला विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या भारत देशावरचं प्रेम व्यक्त करण्याचा अतिशय साधा, सोपा, सरळ आणि निशुल्क मार्ग मी आता तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग थेट आपण मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊयात. आता आरत्ताईच्या स्क्रीनवर जाण्यासाठी Arattai आधी डाउनलोड करावे लागेल, म्हणून मी गुगल प्ले स्टोअरमध्ये आलेलो आहे आणि गुगल प्ले स्टोअरची स्क्रीन आता आपल्याला दिसते आहे. Arattai बेटा इथं लिहिलेलं दिसतंय. Arattai बेटा दिसतंय कारण मी बेटा युजर आहे आरत्ताईचा, म्हणून बेटा युजर दिसतंय. तुम्ही Arattai गुगल प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करू शकता. जे लोक ॲपल किंवा आयफोन वापरतात त्यांच्यासाठी ॲपल स्टोअरवरती सुद्धा Arattai उपलब्ध आहे आणि दोन्हीकडे सेम फीचर्स आहेत. त्यामुळे तुम्ही ॲपल युजर असाल, आयफोन युजर असाल तरीसुद्धा तुम्ही Arattai डाउनलोड करू शकता आणि अँड्रॉइडवर तर करूच शकता. आता आरत्ताईच्या स्क्रीनवर जाण्यापूर्वी जरा इथे यांनी व्हॉट्स न्यूमध्ये जाऊन या ॲप्लिकेशनबद्दल त्यांनी काय लिहिले ते थोडक्यात जरा बघूयात. त्यातले फक्त हायलाईट्स मी तुम्हाला दाखवतो. इथे तुम्ही बघू शकता त्यांनी क्लिअर कट लिहिलेलं आहे, a safe place to connect with your friends and family. हे त्यांचं पहिलं हायलाईट आहे. सेफ आहे म्हणजे सिक्युअर आणि सेफ आहे, हे त्यांचं पहिलं हायलाईट आहे. त्यांचं दुसरं जर हायलाईट आपण बघितलं तर ते आपल्याला इथं लिहिलेलं दिसतं, Arattai is an easy to use instant messaging app. म्हणजे वापर करायला अतिशय सोपं असलेलं, सेम व्हॉट्सॲपसारखं व्हॉट्सॲपचीच सगळी फीचर्स या आरत्ताईमध्ये आहेत, किंबहुना व्हॉट्सॲपपेक्षा काही जास्त फीचर्स याच्यामध्ये आहेत. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, एक विशेष फीचर याच्यामध्ये आहे की याला क्लाउड बॅकअपसुद्धा आहे, जो व्हॉट्सॲपमध्ये नाही आहे. क्लाउड बॅकअप म्हणजे तुम्ही मोबाईल बदली केलात, समजा मोबाईलचा डिव्हाइस हँडसेट बदली केलात तर व्हॉट्सॲपचा बॅकअप सगळा जातो. जुन्या व्हॉट्सॲपचे चॅट्स नवीन मोबाईलमध्ये येत नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला बॅकअप घ्यावा लागतो आधीच्या जुन्या डिव्हाइसमध्ये आणि नवीन मोबाईलमध्ये मॅन्युअली इन्स्टॉल करावा लागतो, जे 99% लोकांना येत नाही आणि लोक करत नाहीत. मोबाईल बदलला की जुन्या सगळ्या चॅट्स निघून जातात. पण आपल्या Arattaiमध्ये क्लाउड बॅकअप असल्यामुळे हे कृती आपल्याला करावी लागत नाही. मोबाईल बदलला तरी जुने चॅट्स नवीन मोबाईलमध्ये आपोआप येतात. हे Arattaiची स्पेशालिटी आहे, क्लाउड बॅकअप ही. पुढे बघूयात. आता हा पॅरेग्राफ तुम्ही बघू शकता. With Arattai you can send text, voice messages, voice notes, make audio calls, video calls, share photos, documents, stories and more. म्हणजे तुम्ही इथे व्हॉट्सॲपची जेवढी फीचर्स आहेत तेवढी सगळी करू शकता. सगळ्या टाईपचे डॉक्युमेंट शेअर करू शकता, मीटिंग्स करू शकता, ऑनलाईन मीटिंगसुद्धा तुम्ही याच्यावर करू शकता, जे आपण Arattaiच्या स्क्रीनवर जाऊन बघणार आहोत. चला तर आता स्क्रीनवरती Arattai ॲप्लिकेशनमध्ये आपण जाऊयात. आता मी माझ्या Arattaiच्या होम स्क्रीनवरती आलेलो आहे. इथे तुम्ही अगदी तळाशी जर बघितलं तर इथे आपल्याला 4 टॅब त्यांनी दिलेले दिसतात. या 4 टॅबमध्ये आपण सगळ्यात पहिला लेफ्ट साईडला जो टॅब आहे तो स्टोरीजचा टॅब आहे. स्टोरीजमध्ये आपण जर गेलं तर जसं व्हॉट्सॲपला स्टेटस नावाचं फीचर आहे, स्टेटसमध्ये आपलं स्टेटस आपण ठेवू शकतो आणि दुसरे लोक आपलं स्टेटस बघू शकतात किंवा आपण दुसऱ्यांची बघू शकतो. किती लोकांनी बघितलं ते पण आपल्याला कळतं आपलं स्टेटस. त्यानंतर तिथे रिप्लाय पण देता येतो, प्रायव्हेटली रिप्लाय करता येतो. म्हणजे व्हॉट्सॲपचं जसं स्टेटस फीचर आहे तसंच्या तसं सेम फीचर Arattaiला सुद्धा आहे, ज्याचं नाव आहे माय स्टोरीज. आता दुसरा टॅब बघूया, जो मीटिंग्सचा टॅब आहे. मला वाटतं व्हॉट्सॲपमध्ये हे मीटिंगचं फीचर नाही, मी व्हॉट्सॲप वापरतच नाही. लोकांना खूप आश्चर्य वाटतं पण मी व्हॉट्सॲप वापरत नाही आणि व्हॉट्सॲपमध्ये कदाचित हे फीचर नसावं, पण इथे Arattaiमध्ये मीटिंग्सचं फीचर त्यांनी नुकतंच ॲड केलेलं आहे. याच्यामध्ये आपण इन्स्टंट मीटिंग चालू करू शकतो, ग्रुपच्या मीटिंग्स घेऊ शकतो, मीटिंग शेड्यूल करू शकतो, वेगवेगळ्या लोकांना मीटिंगमध्ये इन्व्हाइट करू शकतो. जशी मायक्रोसॉफ्ट टीम्समध्ये फीचर असतात, स्क्रीन शेअर करता येणे, टीम्समध्ये मीटिंगमध्ये स्क्रीन शेअर करता येणे, मीटिंगचं रेकॉर्डिंग करता येणे, लोकांना म्यूट करणे, पार्टिसिपंटला म्यूट करणे इत्यादी बरीचशी फीचर्स या मीटिंग नावाच्या टॅबमध्ये त्यांनी हल्ली हल्लीच दिलेली आहेत. हे मीटिंगचं फीचरसुद्धा खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त वापरलं जाणारं जे फीचर असतं ते चॅट्स नावाचं फीचर असतं. हे चॅट्स नावाचं फीचरमध्ये जर आपण आलो तर इथे तुम्ही बघू शकता सगळ्यात वरती केदार पूजा प्रवास नावाचा हा माझा चॅनल आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता 306 सबस्क्रायबर्स आहेत. 306 सबस्क्रायबर म्हणजे मी आत्तापर्यंत 306 लोकांना Arattaiवरती आणलेलं आहे. मी जर 306 लोकांना आणू शकतो तर तुम्ही किमान 50-100 लोकांना तर नक्की आणू शकता. त्यामुळे आजपासून तुम्ही पण Arattai वापरायला सुरू करा आणि लोकांना पण Arattai वापरायला प्रवृत्त करा, म्हणजे हळूहळू आपल्याला Arattaiवरती शिफ्ट होता येईल. जस्ट चॅनलची सेटिंग मी तुम्हाला दाखवतो. चॅनलमध्ये जसं ग्रुपमध्ये असतं तसंच डिस्क्रिप्शन आहे, त्याची लिंक आहे. मीडियामध्ये गेलात तर तुम्हाला मीडियामध्ये इमेजेस, व्हिडिओज, त्यानंतर ऑडिओ, फाईल्स, लिंक्स हे सगळं त्याच्यामध्ये दिसतं. चॅनलच्या सेटिंगमध्ये जर तुम्ही गेलात तर चॅनलमध्ये सेटिंग पण आपल्याला करता येतात. चॅनल हा वन वे असतो, चॅनल टू वे नसतो, हे तुम्हाला माहिती असेलच. आता आपण एखादा ग्रुप ओपन करून बघूयात. फ्रेंड्स ऑफ केदार खळदकर नावाचा माझा हा ग्रुप आहे. याच्यामध्ये तुम्ही जर गेलात तर सेम खाली डिस्क्रिप्शन आहे. ग्रुपमध्ये जर कोणाला ॲड करायचं असेल तर ॲडचं बटन वरती दिलेलं आहे. मीट नाव नावाचं बटन इथे दिलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो, इथे मीट नाव नावाचं बटन दिलेलं आहे. तुम्ही ग्रुपची मीटिंग इमिजिएटली इन्स्टंटली इथून चालू करू शकता. ग्रुपचं नोटिफिकेशन इथून बंद करू शकता. लोकांना ॲड करायचं असेल तर इथून करू शकता. ग्रुपचं डिस्क्रिप्शन इथे दिलेलं आहे. त्याच्या खाली जर आपण बघितलं तर त्याच्या खाली मीडिया नावाचा टॅब दिलेला आहे. मीडियामध्ये images, videos, audio, files, documents, links हे सगळे टॅब इथे दिलेले आहेत. ग्रुपच्या सेटिंगमध्ये जर आपण गेलो तर इथे बरीचशी सेटिंग आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे ग्रुपच्या मधल्या काही लोकांना ॲडमिन बनवणे, ॲडमिनला कुठले कुठले राईट्स द्यायचे वगैरे बरीचशी सेटिंग आपल्याला इथे ग्रुपमध्ये मिळतात. त्यातली काही फीचर्स व्हॉट्सॲपमध्ये नाही आहेत, पण आपल्या स्वदेशी Arattaiमध्ये ही फीचर्स आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर आपण पर्सनल चॅट एखादी बघूयात. पर्सनल चॅटमध्ये जर आपण गेलो तर हे माझा दुसऱ्या नंबरचं चॅट आहे. पर्सनल चॅटमध्ये पण जे ग्रुपमध्ये फीचर्स असतात तीच सगळी इथे आपल्याला बघायला मिळतात. आता एखाद्या ग्रुपमधल्या मेसेज ओपन करून मी तुम्हाला दाखवतो की ग्रुपल्या मेसेजला क्लिक केल्यानंतर आपल्याला काय काय ऑप्शन येतात. आता मी एका ग्रुपमधल्या मेसेजला क्लिक केलं, इथे तुम्ही वरती बघू शकता रिॲक्शन सगळ्या येत आहेत. ग्रुपला आपण रिॲक्ट करू शकतो, रिप्लाय करू शकतो. ग्रुप कॉपीचं हे तर आहेच आहे, कॉपी मेसेज लिंकचं पण फीचर दिलेलं आहे. फॉरवर्डचं सगळीकडे असतं ते इथे पण आहे. आपण टाकलेला जर मेसेज असेल तर तो किती लोकांनी वाचला, किती लोकांना पोचला, हे सगळं आपल्याला इथे बघायला मिळतं मेसेज इन्फोमध्ये. मेसेज स्टार करण्याचा ऑप्शन आहे. स्टार मेसेज केला तर आपल्याला ग्रुपमध्ये स्टार मेसेज जे आपल्याला सेव्ह नेहमी लागणारे मेसेज असतील ते आपण स्टारमध्ये सेव्ह करून ठेवू शकतो. पिन मेसेज नावाचा ऑप्शन दिलं आहे, जर ह्याला आपण क्लिक केलं तर तो मेसेज ग्रुप चॅटमध्ये टॉपमध्ये दिसत राहतो. जोपर्यंत तुम्ही ते सेटिंग केलेलं आहे तोपर्यंत तो टॉपमध्ये दिसत राहतो. इतकी सगळी सेटिंग ग्रुपच्या चॅटमधल्या एखाद्या मेसेजला गेल्यानंतर इथे आहेत. आणि आता परत आपण आता होम स्क्रीनवरती येऊयात. होम स्क्रीनवरती आपण आलो तर उजव्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला कॉल्स नावाचं फीचर दिसतं. जर आपण या कॉलमध्ये गेलो तर कॉलमध्ये तुम्ही बघू शकता मिस्ड कॉल आणि ऑल कॉल्स हे दिसतं तुम्हाला. इथे ऑडिओ कॉलसुद्धा करता येतो. तुम्हाला इथे दिसत असेल मी माझ्या मुलाला केलेले व्हिडिओ कॉल इथे आपल्याला दिसत आहेत. हे व्हिडिओ कॉल पण तुम्ही करू शकता, ऑडिओ कॉल पण इथून तुम्ही करू शकता. म्हणजे व्हॉट्सॲपमधून जसं तुम्ही कॉल्स करू शकता, तसंच इथे पण करू शकता. आता मी तुम्हाला Arattaiच्या सेटिंगमध्ये घेऊन जातो. Arattaiच्या जर सेटिंगमध्ये आपण गेलो तर पर्सनलाइजमध्ये आपण व्हॉइस मेसेज आणि हे सगळे कन्फर्मेशन जे आहेत ती पर्सनलाइज करू शकतो. नाव आपलं काय दाखवायला पाहिजे हे आपण सेट करू शकतो. डेटा स्टोरेजमध्ये गेलो तर ऑटो डाउनलोडची वगैरे सेटिंग, ग्रुपची, पर्सनल चॅटची, चॅनलची सेटिंग आपण सगळी इथे करू शकतो. नोटिफिकेशन जशी व्हॉट्सॲपला आहे तशीच ग्रुपची, पर्सनल चॅटची, चॅनलची सगळी नोटिफिकेशन आपण कस्टमाइज सेट करू शकतो. अपिअरन्समध्ये गेलो तर बॅकग्राऊंडचा जो कलर आहे किंवा बॅकग्राऊंडला एखादं तुम्हाला पिक्चर हवं असेल तर ते आपण चॅटचं बॅकग्राऊंड इथून चेंज करू शकतो अपिअरन्समधून. हे डिव्हायसेस अँड सेशन नावाचं महत्त्वाचं फीचर आहे जे व्हॉट्सॲपमध्ये नाही आहे आणि फक्त Arattaiमध्ये आहे. आपण जर मोबाईल बदली केला, एखादा मोबाईल आपण बदलला आणि नवीन घेतला तर जुन्या मोबाईलमधलं सेशन आपल्याला इथे दिसतं आणि इथे जर आपण एखाद्या जुन्या सेशनला क्लिक केलं तर आपल्याला इथे टर्मिनेट this session म्हणून पण ऑप्शन येतं. म्हणजे आपण मोबाईल बदली केला किंवा आपला एखादा मोबाईल हरवला तर त्या जुन्या मोबाईलमधलं आपलं जे Arattaiचं सेशन आहे ते आपण नवीन मोबाईलमधनं डिलीट करू शकतो. हे फीचर व्हॉट्सॲपला क्लाउड बॅकअपच नाही आहे, त्यामुळे तिथे हे फीचर असण्याचं शक्यताच नाही आहे. पण इथे Arattaiमध्ये हे स्पेशल फीचर आहे जे व्हॉट्सॲपमध्ये नाही आहे. तर अशी अनेक फीचर्स व्हॉट्सॲपची अतिशय सुंदर सुंदर फीचर्स याच्यामध्ये Arattaiमध्ये आहेत आणि Arattaiमध्ये काही विशेष फीचर्स आहेत जी व्हॉट्सॲपमध्ये नाही आहेत. तर दर्शक हो, आशा करतो की आज जे आपण भारतीय बनावटीचं Arattai app बघितलं, त्याची सर्व फीचर्स बघितली, जे Arattai app व्हॉट्सॲपचा भारतीय पर्याय आहे, हे ॲप्लिकेशन तुम्हाला आवडलं असेल आणि तुम्ही आत्ताच गुगल प्ले स्टोअरवर जाऊन किंवा ॲपल स्टोअरवर जाऊन हे Arattai ॲप डाउनलोड कराल आणि त्याला वापरायला सुरुवात कराल. त्यानंतर तुम्ही Arattai app download केल्यानंतर तुमच्या शब्दावर विश्वास ठेवणाऱ्या किमान 20-25 लोकांना सुद्धा तुम्ही Arattai download करायला प्रवृत्त कराल अशी मी आशा करतो. मुद्दाम शेवटचं वाक्य, तुमच्या शब्दावर विश्वास ठेवणाऱ्या 20-25 लोकांना, हे वाक्य मी मुद्दाम कमी वेगाने बोललो कारण ते वाक्य महत्वाचं आहे. बघूयात तुम्ही Arattai download करण्यासाठी विनंती केलेली 20-25 लोक Arattai app download करतात की नाही. तर नक्की Arattai app download करा, जे आपले भारतीय बनावटीचे ॲप्लिकेशन आहे आणि देशसेवेमध्ये खारीचा वाटा आपण उचला ही आपल्याला नम्र विनंती आहे. अशाच कुठल्या तरी भारतीय बनावटीच्या मोबाईल ॲप्लिकेशनच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे भेटूयातच. तोपर्यंत आम्ही दाखवलेली प्राचीन मंदिरं बघत राहा आणि असेच आमच्यावरती प्रेम आणि माया करत राहा ही आपल्याला विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.